योगेश मालू भोईर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग समन्वयक, युगंधर प्रतिष्ठानचे अध्यक्ष, समाजसेवक श्री योगेश मालू भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं तसेच संध्याकाळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आधार कार्डचं वाटप असे विविध उपक्रम राबवून आपण समाजाचे काही देणं लागतो या उदात्त भावनेतून आपण नेहमीच अशा प्रकारे सामाजिक उपक्रम आणि समाजसेवा करत असतो, असं यावेळी योगेश भोईर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करण्यात आला होता. सदर प्रसंगी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेवक सुहास देसाई, मयूर पैलकर, विशाल तरे, संतोष दंत व इतर मान्यवर, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, बंधू भगिनी, हितचिंतक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
ज्येष्ठ नागरिकांना हे काठी वाटप. स्वतःचा आधार स्वतः बना हे महत्वाचं आहे. जोपासताना ज्येष्ठ नागरिकांना फार महत्वाचा
क्रॉस करना
आणि आधार आहे ज्येष्ठांना काठी वाटप. सन्माननीय संजयजी तरे. सर्व हो, त्याचबरोबर मंडळ, नवरात्र उत्सव मंडळ, दहीहंडी उत्सव मंडळ चे प्रत्येक कार्यकर्ते उपस्थित आहेत.
वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही काही ना काही लोकउपयोगी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या अगोदर आम्ही वृद्धांना त्यांच्या वृद्धाश्रममध्ये जाऊन आर्थिक सहाय्य केलेले आहे. त्याचबरोबर या अगोदर सिग्नल शाळेला खेळणी आणि वह्या पुस्तकं वाटप केलेलं. असंच नवनवीन असं काहीतरी वेगळं समाजाला काहीतरी देणं लागतो आपण, या हिशोबाने आम्ही कार्यक्रम करत असतो. आज वेगळं म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी काठी वाटपचा कार्यक्रम आणि सकाळी डोळे तपासणी ईशा नेत्रालय ठाण्यातील नामांकित हॉस्पिटलचं आम्ही इथं शिबिर लावलेलं आणि भरघोस त्याला प्रतिसाद भेटला आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला आणि आपल्या सर्वांचं हार्दिक आभार मानतो. नवीन वर्षामध्ये बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे उद्दिष्ट ठेवूनच आम्ही कार्यक्रम करत आहे. आज विभागामध्ये सर्वांना माहिती आहे की आम्ही समाज उपयोगी समाजसेवेचे काम जास्ती करतो आणि राजकारण बिलकुल काही त्यामध्ये आणत नाही. माझे मित्र सर्व पक्षामध्ये आहेत आणि चांगलं म्हणजे राजकीय मतभेद विसरून आम्ही काम करतो. लोकांचा चांगला प्रतिसाद मला त्यामुळे मिळतो आणि त्यांच्यासाठी काम करण्याचा मला खूप आनंद वाटतो. असंच त्यांना मदत करत राहावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो या चांगल्या दिवशी.